मागणी सरकारकडे हीच आहे की जी जनावरं समजा गाई पुरात वाहून गेल्यात, शेळ्या वाहून गेल्यात, म्हशी वाहून गेल्यात, आता ती वाहून गेलेलाचा pm करायचा कसा शेतकऱ्याला, आणायची कुठून pm साठी त्याची बॉडी, कारण ती वाहून गेली. तर तिथं सरकारनं आता निकष शिथिल करणं गरजेचं आहे. शेतकऱ्याचा ॲफिडेविट घेऊन बाबा त्याची जितकी जनावर होती त्या जनावरांच्या प्रमाणात मदत करणं गरजेचं आहे. आणि ती मदत सुद्धा तोडकी आहे आणि त्याला सुद्धा मर्यादा आहे, दोन का तीन जनावरांपर्यंत एका माणसाला मदत होती, ती वाढवली पाहिजे. दुसरं, बहुभूधारक शेतकरी असेल आणि जमीन जर खरडून गेली पाच एकरच्या पुढे असेल तर त्याला पण तुम्ही खरडून गेलेल्या जमिनीचं मदत देत नाही, जी हेक्टरी सत्तेचाळीस हजार रुपये, तर तोही निकष वाढवणं गरजेचं आहे. आणि एनडीआरएफच्या निकषापेक्षा जी हेक्टरी साडेआठ हजार रुपये आहे त्याच्या पुढे जाऊन जशी मिरज आणि सांगलीच्या पुरात सरकारनं मदत केली होती चौपटीनं, माझं तर म्हणणं हे नुकसान दहा पटीत आहे, किमान सहा पट तरी मदत राज्य सरकारनं करावी, ही पहिली मागणी आहे प्रमुख. दुसरी, विम्याच्या बाबतीत जो राज्य सरकारनं निर्णय घेतलाय तो अतिशय अवसानघातकी आहे. असा पाऊस पडल्याच्या नंतर शेतकऱ्याला पण त्या ठिकाणी स्वतः अँगल कॅम्प फोटो काढून कंपनीला विम्याची मागणी करता येत होती, ती आटच काढून टाकले. त्यामुळे आमच्या सगळ्या महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी आहे. आज ती आट असती तर आमच्या सगळ्या शेतकऱ्याला विमा मिळाला असता, तो विमा सुद्धा केवळ ही आट काढून टाकल्यामुळे मिळत नाही, तर त्या आटीचा समावेश करावा अशी मागणी आम्ही कृषी मंत्री दत्तात्रय भरणे मामांकडे केलेली आहे.